दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर. कोकण विभाग अव्वल, मुंबईचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात दहावीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर करण्यात आला. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे पत्रकार परिषद घेऊन निकालाविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. त्यानुसार मंडळाच्या नऊ विभागांमधून पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी परीक्षेला बसले होते. त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्याची टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के इतकी आहे. सर्व विभागीय मंडळातून कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजेच अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतका लागला आहे. तर सर्वात कमी निकाल नागपूरचा म्हणजे नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के इतका लागला आहे. दहावीच्या परीक्षेत एकूण बासष्ट विषयांची परीक्षा घेण्यात आली होती. त्यापैकी चोवीस विषयांचा निकाल शंभर टक्के लागला आहे. विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजल्यापासूनच ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांचे प्रत्येक विषयातील गुण पाहायला मिळतील. त्यानंतर विद्यार्थ्यांना आपापल्या शाळेत त्यांची गुणपत्रिका मिळेल. यानंतर अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होईल.